पंढरपूर शहरातील लिंक रोडवर असलेल्या जागेवर एका बिल्डरने अतिक्रमण केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. पंढरपुरातील एका ई न्यूज वृत्तपत्रात हे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर शहरातील विविध भागातील पंढरपूर नगर परिषदेच्या मालकीच्या ओपन स्पेसवरील अतिक्रमणाचा विषय ऐरणीवर आलाय. या संदर्भात प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार पंढरपूर शहराच्या परिसरात सुमारे 75 ते 80 उपनगरे आहेत. या उपनगरांमध्ये खुल्या जागा ठेवण्यात आल्या आहेत. मात्र या जागेवर अतिक्रमण करण्यात आलेले आहे. याकडे पंढरपूर नगर परिषदेचे दुर्लक्ष आहे. पंढरपूर लिंक रोड जवळच असलेल्या एका खुल्या जागेकडे पंढरपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे यांनी लक्ष केंद्रित करून ती जागा अतिक्रमण मुक्त करावी अशी मागणी होत आहे. लिंक रोडवर एका बिल्डरने हॉटेल पाडून त्या ठिकाणी अतिक्रमण करून कार्यालय सुरू केले आहे. याकडे नगर परिषदेने लक्ष देऊन त्वरित कारवाई करावी अशी मागणी होत असल्याचे या वृत्तात म्हटले. दरम्यान यानंतर आता शहरातील विविध भागातील ओपन स्पेसवरील झालेल्या अतिक्रमणाची चर्चा शहरात रंगलेली आढळून येत असून यानंतर मुख्य अधिकारी महेश रोकडे कोणते पाऊल उचलतात याकडे पंढरपूरचे लक्ष लागून राहिले आहे.